पवित्र तुमच्या स्मृती, अनंत तुमची माया, नित्य असू द्या आमच्यावरती अखंड तुमची छाया. आमचे वडील स्वर्गीय तीर्थरूप मारुती बाळकृष्ण शिर्के तथा भाऊ यांचा दशकपूर्ती पुण्यस्मरण सोहळा रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते साडेआठ या वेळेत आयोजित केला आहे. सायंकाळी पाच ते सहा वाजता दोनशे टाळकरी बांधवांचा हरिपाठ. सायंकाळी सहा ते साडेसहा वाजता शिवशंभो भजनी मंडळ जुन्नर यांचे सुप्रसिद्ध भजन. सायंकाळी साडेसहा ते साडेआठ वाजता हभप श्रावण महाराज जगताप यांचे हरिकीर्तन. सायंकाळी साडेआठ वाजता बांधकाम कामगार बांधवांचा गौरव सोहळा आणि स्मृतिभोजन. आपले स्नेहांकित श्री दीपक मारुती शिर्के मुलगा आणि श्री अमोल मारुती शिर्के मुलगा, संपादक अकोले टाइम्स न्यूज. या पुण्यस्मरण सोहळ्यास आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ठिकाण उत्तम लॉन्स अँड मंगल कार्यालय, सुगाव बुद्रुक, कोल्हारघोटी रोड, सुगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.